ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी संगमेश्वर गिरी, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिल्वोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज जो प्रश्न आहे तो आहे आपल्या भावकीतील अथवा जवळचं कुणी जर नात्यालगातील मृत्यू झाला एखाद्या व्यक्तीचा तर देवपूजा करावी का नाही? तर मंडळी, तुम्ही जो प्रश्न केलेला आहे त्या प्रश्न तुम्ही हे स सर्व संकट चालतो हा प्रश्न. बरेच जण पूजा करत नाहीत, कारण बरेच म्हणजे जवळजवळ सगळेच लोक म्हणायला काय अडचण नाही, एखादा असेल आमच्यासारखं. तर मंडळी, सुतकामध्ये पूजा करू नये असं जरी म्हणत असले तरी मी त्या मताचा नाही. जरी कुणाला पटो न पटो तरी सुतकामध्ये पूजा केलेली चालते. जवळ मृत्यू झाला तरी देवपूजा, पोथी, पुराण, मंत्र जप अशा गोष्टी करायला काही अडचण नसते. हं? एक समजून घ्यायचं, सत्याची बाजू खरी बघायची त्याच्यातली. जरी मृत्यू झाला तरी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधी त्यानं धर्मकार्य, देवकार्य, देवाचं काही केलं नसेल तर त्या व्यक्तीला चांगला मोक्ष भेटावा, त्या व्यक्तीला जिथं चांगली जागा भेटावी याकरता आपण जरूर मंत्र साधना, जप मंत्र वगैरे अशा गोष्टी अवश्य कराव्या. त्या व्यक्तीच्या नावाने त्याच्यासाठी कराव्यात, पूजा करावी. देवाला पूजा करून आपण पूजा का करतो देवाची? कुठंतरी समाधान वाटावं वाटतं ना आपल्याला, देवानं आशीर्वाद द्यावा. तर देवानं आशीर्वाद द्यावानं तर ह्या गेलेल्या माणसाला चांगलं त्याचं ज्याचं काय जरी त्याच्या जन्मामध्ये त्यानं जीवनामध्ये काही केलं नसेल काही तरी बाबा त्याच्यातर्फे आम्ही करतो, पण ह्याला चांगली जागा देते वरी स्वर्गात, म्हणून देवपूजा करा तुम्ही. मंत्र जप करा, पोथी पुराण वाचा. आमच्याकडे तर कसे म्हणजे आमच्या पूर्वी, आता आमच्या धर्मात तर आम्ही गोसावी पूर्वीचे लोक, मी बऱ्याच वेळेस लहानपणी मी पाहिलं की समजा मृत्यू झाल्याची शेजारी पोथी वगैरे वाचत असत, जप करत असत, बऱ्याच ठिकाणी करतात बी अजून बी. तर हे त्याच्यासाठी असतं. पण लोकांनी काय काय केलं अलीकडे अलीकडे मला वाटतं यांना कंटाळा आलाय काय की पूजा, तेवढंच निमित्त झालं पूजा न करायला. तुम्ही खरं काय खोटं काय खरं बघून तुम्ही ह्या गोष्टी करत जा. तर मला तरी वाटतं की मृत्यू झाल्यानंतर अवश्य पूजा जप ह्या गोष्टी कराव्यात. माझ्याकडून तर कराव्या म्हणून नाही, तुम्ही प्रश्न विचारणार कराव्या का, तर मी म्हणतो कराव्या. शेवटी तुम्हाला कोणतं योग्य वाटतं ते तुम्ही तुमचं ठरवायचं. मी त्यामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये ढवळाढवळ काही करत नाही. तुम्ही तुमचा निर्णय घ्या. फक्त मी म्हटलं की देवपूजा जप अशा गोष्टी अवश्य कराव्या. सुतक पडलं असलं तरी, मृत्यू झाला असला, घरातील असो अगर बाहेरचा असो, जवळपासचा असो, नातलगातला असो, कुठलाही असो.
तर मंडळी, आपल्या शंकेचं निरसन केलं जसं जमन तसं. तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही तो निर्णय घ्या, नसेल तर सोडून द्या. याबरोबरच आजचा आपला हा कार्यक्रम शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया अशाच एखाद्या विषयावर. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.